नमस्कार, CBS News मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आता बातमी समोर येते सांगोल्यातून. सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिल्या जिल्हाधिकाऱ्यांना पत्राद्वारे सूचना. नेमके काय आहे प्रकरण, पहा सविस्तर. सांगोला शहरात छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या चबुतऱ्याचे काम पूर्णत्वाकडे सुरू आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य दिव्य पुतळा उभारण्यासाठी माझ्यासह शिवप्रेमी बहुउद्देशीय सामाजिक संस्था सांगोला व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ सांगोला यांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह संबंधित सर्व शासकीय अधिकारी यांची पुतळा समितीची बैठक तातडीने आयोजित करावी. तसेच पुतळा उभारण्यासाठी मंजुरी देण्याची कारवाई तात्काळ सुरू करावी, अशा सूचना आमदार शहाजीबापू पाटील यांनी पत्राद्वारे व दूरध्वनीवरून जिल्हाधिकाऱ्यांकडे केल्या आहेत. सांगोला शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौक सांगोला येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे काम जवळपास पूर्ण झाले. तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या चबुतऱ्याचे काम करावे, अशी सूचना आमदार शहाजीबापू पाटील यांनी पत्राद्वारे व दूरध्वनीवरून जिल्हाधिकाऱ्यांकडे केल्या आहेत. दोन्ही संस्थांकडून नवीन पूर्णाकृती पुतळा बसवण्यासाठी संपूर्ण परिपूर्ण प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सादर केला आहे. यामुळे सदर पुतळा समितीच्या बैठकीला माझ्यासह शिवप्रेमी बहुउद्देशीय सामाजिक संस्था सांगोला व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ सांगोला यांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह संबंधित सर्व शासकीय अधिकारी यांना आमंत्रित करावे, अशा सूचना आमदार शहाजीबापू पाटील यांनी पत्राद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या आहेत. धन्यवाद. पाहत रहा CBS News Marathi.